नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेला नऊ सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. या स्पर्धेत आठ संघ सहभागी झाले आहेत. या आठ संघांना दोन गटात समान विभागलं आहे. या स्पर्धेतील सामने किती वाजता सुरू होणार आणि सामने लाईव्ह कुठे पाहता येणार, हे सर्व आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धा सुरू होण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. चाहत्यांना उत्सुकता आहे चौकार षटकारांची आतषबाजी पाहण्याची. चाहत्यांना उत्सुकता आहे भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यांची. परंतु हे सामने कधी आणि कुठे पाहणार हे तुम्हाला माहीत नसेल तर तेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या स्पर्धेत एकूण एकोणीस सामने शेख जायद आणि दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळवले जाणार आहेत. हे सर्व सामने स्टार स्पोर्ट्स नव्हे तर सोनी स्पोर्ट्सवर लाईव्ह पाहता येणार आहेत. या सामन्यांचं Live Telecast Sony live ॲपवर किंवा वेबसाईटवर लाईव्ह पाहता येणार आहे. हे सामने पाहण्यासाठी सोनी लिव्ह ॲपचं सबस्क्रिप्शन देखील चाहत्यांना खरेदी करावं लागणार आहे. तर यासह फ्री डिशवर डी डी स्पोर्ट्स या वाहिनीवर टीम इंडियाचे प्रेक्षकांना सामने फ्रीमध्ये पाहता येणार आहे. आशिया चषकाच्या सर्व सामन्यांचे थेट प्रक्षेपण नऊ सप्टेंबरपासून रोज भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता पाहता येणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.